नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गटारी अमावस्या स्पेशल आज आपण मटण थाळीची रेसिपी बघणार आहोत. एक नवीन आणि युनिक रेसिपी आहे मटण ठेचा. आपण मटण ठेचा देखील बनवणार आहोत आणि त्यासोबत मटण थाळ देखील बनवणार आहे. रेसिपी अगदीच झटपट होणारी आहे आणि खूप टेस्टी आहे. बघू शकतात पीस अगदी मऊसूत असा शिजलेला आहे आणि खूप भारी टेस्ट झालेली आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. इथे आपल्याला मी जवळपास एक किलो मटण घेतलेलं आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे चार ते पाच वेळेस आणि आता आपण त्याची सूप करून घेऊया. आपल्याला पूर्ण मटण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. यासाठी मी भरपूर प्रमाणात तीन ते चार मीडियम साईजचे कांदे जे आहेत ते कट करून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये त्याला छान असं फ्राय करून नंतर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. नेहमी आपण सूप करतो अगदी तसंच आपल्याला मटण जे आहे ते शिजून घ्यायचं आहे. आणि एका साईडला लगेच आपण आपण जी पातळ भाजी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. मी इथे छोट्या छोट्या साईजचे कांदे ठेवलेले आहे. आपण मी ही जी भाजी बनवते ती जवळपास पाच ते सहा माणसांच्या क्वांटिटीने बनवत आहे. आपण जर कमी बनवत असाल तर कांद्याची मसाल्याची क्वांटिटी कमी करू शकतात. आता कांदा व्यवस्थित परतत आल्यानंतर आपल्याला मटण सोडून द्यायचं आहे, जे आपण धुवून ठेवलं होतं ते. भरपूर प्रमाणात हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून, जर आपलं कुकर मोठं असेल तर आपण पाणी आपल्या आवडीनुसार घालून त्याला शिजवून घेऊ शकता. माझं कुकर इथे छोटे म्हणून मी थोड्याच प्रमाणात पाणी घालून छान त्याला शिजवून घेते. आधी मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. जर आपल्याकडे वेळ असेल तर डायरेक्ट पाणी न सोडता आपण ताट ठेवून त्याच्यावर पाणी गरम करून सोडू शकतात किंवा साईडला गॅस गरम करून गॅसवर पाणी ठेवून ते सोडू शकतात गरम पाणी. आणि आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. कांदे जे आपण भाजून घेणार आहोत ते मी मधून असे त्याला कट केलेले आहे चार काप. आपण हवं असल्यास तव्यावर देखील स्लाईसमध्ये कट करून भाजून घेऊ शकता. आता आपण मसाला काढून घेऊया. मी इथे कांदा, खोबरं, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि कलरसाठीच मी इथे फक्त काश्मीरी मिर्च घेतलेली आहे. यासोबतच खसखस पण घालायची आहे आपल्याला. जर तीळ आवडत असेल तर तीळ घालू शकता. सर्व मसाला व्यवस्थित असा आपल्याला खरपूस भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. जर कोथिंबीर आपल्याला आवडत असेल तर मसाल्यामध्ये पण आपण कोथिंबीर घालू शकतात आणि अद्रक लसूण देखील घालू शकतात. पण इथे वेगळी पेस्ट आहे म्हणून मी अद्रक लसूण नाही घातलेली आहे. आता छान असा मिक्सरला मसाला काढून घेतल्यानंतर आपण आता पातळ भाजी एका साईडला, जोपर्यंत आपलं मटण शिजत आहे तोपर्यंत आपल्याला एका साईडला मसाला परतून ठेवायचा आहे आणि लगेच आपलं मटण शिजलं की आपण त्यामध्ये सोडून देऊ शकतो. तर अशा प्रोसेसने जर आपण केलं तर जवळपास अर्धा ते एक तासामध्ये आपली ही मटण थाळ अगदी सहजरित्या बनून जाते. आता इथे मी पातेल्यामध्ये तेल घातलं, आलं लसूण पेस्ट आपण आपल्या चवीनुसार तिखट घालू शकता आणि ते छान परतत आल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून जो आपण मसाला काढलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. यासोबतच आता आपलं मटण शिजलेलं आहे तोपर्यंत आपण त्याची वाफ काढून घेऊया आणि एका साईडला आपला मसाला परततच आलेला आहे. मसाला परतल्यानंतर आपण लगेच मटण जे काय आहे ते काढून लगेच भाजीमध्ये घालून घेऊया. मसाला परतत आल्यानंतर जे आपल्या मटणावर तेल येतं आपल्या सुपावर ते आधी सोडून अजून मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि छान असं तेल सुटल्यानंतर आपण अर्धं मटण जे आहे ते भाजीमध्ये घालून घेऊया. अर्ध्या मटणचा आपण मटण ठेचा करणार आहोत. नेहमी नेहमी मटण फ्राय किंवा फक्त सुपामध्ये मटण जर आपण खात असाल तर काहीतरी युनिक करायचं आहे, नवीन रेसिपी आहे. नेहमी नेहमी तेच फ्राय खाल्ल्यापेक्षा आपण हा मटण ठेचा ट्राय करू शकता. फक्त एकदा ट्राय करून बघा. नेहमी आपण मटण फ्राय न बनवता ठेचाच बनवणार आहोत. शक्यतो आपल्याला पातळ भाजीमध्ये कमीच पीस सोडायचे आणि मटण ठेचा आपण जास्त क्वांटिटीमध्ये करू शकतो आणि प्लस थोडे पीस आपण सुपामध्ये देखील काढून ठेवूया. अगदी छान आपली ही मटण थाळ रेडी आहे. चला आता आपण ठेशाची तयारी करून घेऊया. मी इथे मिक्स मिरच्या घेतलेल्या आहे, फिक्क्या देखील आणि तिखट पण, जेणे की फक्त जर आपण तिखट मिरच्या वापरल्या तर अगदी स्पायसी होऊन जाईल आणि आपल्या ठेचा जो आहे त्याची चव लागणार नाही. तर माझ्याकडे इथे फिक्क्या आणि तिखट दोन्ही मिरच्या होत्या म्हणून मी त्या घालून घेतलेल्या. भरपूर प्रमाणात लसण घालायचं आहे आपल्याला आणि छान असं ते भाजून घ्यायचं आहे. मी थोडासा आल्याचा पण तुकडा घातलेला आहे. जर आपल्याकडे फिक्क्या मिरच्या नसेल तर आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू शकतात किंवा ग्रीन करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकतात. पण शक्यतो एक दोन फिक्की मिरची असली तर छान असं त्याची क्वांटिटी पण जास्त होते आणि छान चव पण येते, जास्त स्पायसी लागत नाही आपल्याला. आता इथे कोथिंबीर जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि कट करून घ्यायची आहे. आपण हवं असल्यास ठेशामध्ये देखील घालू शकता. तर हा आपला ठेचा जो आहे तो अगदी नवीन रेसिपी आपण ट्राय करा. खूप झणझणीत आणि छान अशी त्याची टेस्ट झालेली आहे. तर इथे छान अशी कोथिंबीर कट केल्यानंतर आपण ठेचा जो आहे जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकतात. अगदी छान चव येते त्याची. पण आपल्याला झटपट अशी ही बनवायची आहे म्हणून मी पटकन असं मिक्सरला त्याला थोडंसं फिरून घेते. जास्त बारीक नाही बनवायचे, थोडंसं जाडसर असलं तरी चालेल. आणि फक्त मिरच्यांपुरतंच मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. थोड्या कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. बघू शकतात मी दरदरे असं त्याला काढून घेतलेलं आहे. आता कढाईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर थोडंसं मी इथे जिरं मोहरी देखील घातलेली आहे. छान अशी त्याची चव येते. छान तडतडल्यानंतर आपण आपण जो ठेचा काढलेला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. अगदी थोडीशी मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. छान असं त्याची चव येते. इथे आपण आपल्या आवडीनुसार मिरच्यांची क्वांटिटी जी आहे ती कमी किंवा जास्त करू शकता. आणि थोडंसं इथे हळद घालून घेतलेली आहे, जेणे की छान असा आपल्या पिसांना अजून छान कलर येईल. आणि ऑलरेडी आपण सूप बनवताना मिठातच पिसं शिजवलेले आहेत, म्हणून आपल्याला ॲडिशनल मीठ घालण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त मी मिक्सरमधून काढताना मिरच्यांपुरतंच मीठ घालून घेतलेलं होतं. आणि छान असं हाय फ्लेमवर आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. अगदी छान पूर्ण पिसांमध्ये जो आहे तो आपला मसाला मुरला पाहिजे, म्हणून छान असं हाय फ्लेमवर आपल्याला पाच ते सहा मिनटं त्याला कंटिन्यू परतून घ्यायचे. मी अगदी थोडंसं त्याच्यात सूप घालून घेतलेले आहे, जेणे की जो मिरची आपण फ्राय करतो त्याचा ठसका होणार नाही यासाठी थोडंसं सूप घालून घेतलं. पुन्हा ते आपल्याला ड्राय करून घ्यायचे पिसं आणि वरून छान असं कोथिंबीरीने गार्निश करून घ्यायचं आहे. बघू शकतात अगदी छान अशी टेक्स्चर आलेलं आहे आणि चव खूप सुरेख झालेली आहे. तर गरमागरम आपण हे सर्व करू शकतात अगदी स्नॅक्स म्हणून आणि किंवा थाळीमध्ये देखील सर्व करू शकतात. यासोबतच इथे कांदा आणि लिंबू देखील देऊ शकतात. छान असं लिंबू पिळून आपण कांद्यासोबत हे खाऊ शकतात. पीस अगदी सुरेख शिजलेले आहे. आपलं मटण जे आहे ते अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. जास्त गाळ झालेलं नाही आहे किंवा कच्चं देखील राहिलेलं नाही आहे. मी इथे आपल्याला पीस तोडून दाखवते, बघू शकतात छान असा मऊसूत शिजलेला आहे. आता सूप देखील आपण इथे काढून घेऊया. थाळमध्ये अगदी छान असं व्यवस्थित सूप, ड्राय आणि आपलं रस्सा भाजी पूर्ण असं रेडी पाहिजे. तर मी इथे चपाती देखील बनवून घेतलेली आहे. यासोबतच सूप सर्व केलेलं आहे, ठेचा दिलेला आहे, थोडासा राईस आणि कांदा लिंबू आणि वरून आपण आप छान अशी आपली ही भाजी आणि त्यावर तर्री सर्व करून देऊ शकतात. बाहेर हॉटेलमध्ये अगदी महाग आपल्याला ही मटण थाळ मिळते, पण आपण घरी बनवू शकतात. तर चला तर मग आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर येणाऱ्या गटारी अमावस्याला आपण ही थाळ स्पेशल रेडी करू शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा.